आधीच एका बातमीचं कात्रण तुम्हाला दाखवलं आहे, तर यासाठी की सध्या भारतीय जनता पक्षाची जी धोरणं इतर पक्षातल्या आयारामांना आपल्या पक्षात घेण्यासंदर्भात आहेत, त्या धोरणांचे वाभाडे काढणारा हा एक ताजा प्रसंग नुकताच घडला आहे. बातमी लोकसत्तामधली असली तरी त्यात तथ्य आहे. भले तो फेक सत्ता असला तरी ही बातमी जी आहे त्या बातमीत तथ्य एक विदारक मर्म दडलेलं आहे. मित्रो, लोकसभेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जेव्हा भाजपच्या पत्रकार परिषदा होत असत तेव्हा माननीय उपमुख्यमंत्री devendra fadanvis आणि प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्या शेजारी तुम्हाला पहिल्या रांगेत कोण दिसत होतं? तर राधाकृष्ण विखे पाटील. आयुष्य काँग्रेसमध्ये घालवलेले हे नेते, पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटलांचे सुपुत्र माजी खासदार स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील हे आपल्या मंत्री महोदयांचे राधाकृष्ण विखे पाटलांचे वडील, आजोबा वडील हे स्वतः आणि आता त्यांचा मुलगा सुजय विखे, अशा चार पिढ्यांचं यांचं राजकारण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. बाळासाहेब विखे पाटलांना शिवसेनेनं खासदार करून केंद्रातही पाठवलं होतं आणि मंत्रिपदही दिलं होतं. राधाकृष्ण विखे पाटीलही युतीच्या मंत्रिमंडळात होते. पक्षबदल करून सत्तेत राहणं हे त्यांना नवीन नाही आहे, पण भाजपसारख्या पार्टी विथ डिफरन्स म्हणवणाऱ्या पार्टीतही हे अलीकडे रुळलेले आहेत. तर असे हे विखे पाटील सध्या भाजप प्रदेश कार्यकारिणी किंवा इतर बैठकात ज्येष्ठ नेत्यांच्या पंक्तीत बसतात. भाजपच्या देवेंद्रजींच्या मागच्या रांगेत प्रसाद लाड आणि प्रवीण दरेकर असतात. लाड आणि दरेकर हे विधान परिषदेवर निवडून आलेले आमदार, आणलेले आमदार, निवडून आणलेले आमदार, हे सगळे आपापले आधीचे पक्ष सोडून भाजपात आलेले नेते आहेत. यातला कोणीही संघाचा स्वयंसेवक नाही, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा किंवा विश्व हिंदू परिषदेचा कार्यकर्ता नाही, पण तरी ते आज भाजपच्या भगव्यात रंगलेले दिसतात. चांगली गोष्ट आहे. प्रवीण दरेकर तर शिवसैनिक होते, मग राजसाहेबांसोबत मनसेत गेले, मनसेचे नेते झाले, आमदारही झाले. त्यांच्यासाठी भगवा नवीन नाही. प्रसाद लाड हे धनाढ्य उद्योगपती आहेत आणि मूलतः पाण्यासारखे आहेत. जो रंग मिसळला की त्या रंगाचे ते होतात. त्यांचा पक्षाला उपयोग आहेच, पण अलीकडे आदर्श घोटाळ्यातले मुख्य संशयित आणि माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण भाजपमध्ये आले आणि तात्काळ राज्यसभेवर पाठवले गेले. ही गोष्ट अनेकांना खटकली. आता हेच ashok chavan देवेंद्रजींच्या मांडीला मांडी लावून स्टेजवर बसतात पहिल्या रांगेत. म्हणजे भाजपच्या पत्रकार परिषदा किंवा महत्त्वाच्या कार्यक्रमांमध्ये पक्षासाठी आयुष्यभर खस्ता खाल्लेले माधव भंडारींसारखे लोक आता दिसत नाही आहेत. तर कोण दिसतंय? ashok chavan आणि विखे पाटील हे काँग्रेसी मानसिकतेचे नेते.
पक्षाच्या भल्यासाठी यांना भारतीय जनता पक्षानं आपल्यात सामील करून घेतलं, हा एक युक्तिवाद तो मांडला जातो, तो आता लंगडा ठरतोय. आपली खासदारकी सिक्युअर करून राज्यसभेवर गेलेले ashok chavan असोत की विखे पाटील, या विखे पाटलांना तर आपल्या लेकाची सुजयची खासदारकी वाचवता आली नाही यावेळेला. हे लोक भाजपला संघटनात्मक पातळीवर काय बळ देणार? आता मी तुम्हाला पुन्हा एकदा लोकसत्तेतली बातमी दाखवतो, ज्यात स्पष्ट लिहिलं आहे की शनिवार रविवार नांदेडमध्ये दिवंगत नेते आदरणीय शंकरराव चव्हाण माजी मुख्यमंत्री यांच्या जयंतीनिमित्त काही कार्यक्रम ठेवले होते, जे आयोजित केले गेले होते अशोक चव्हाणांच्या मित्रमंडळाकडून. आणि यात एक बाब प्रकर्षाने जाणवते ती म्हणजे ashok chavan जरी काँग्रेस सोडून भाजपमध्ये आलेले असले तरी त्यांनी या जयंती उत्सवात कुठेही बॅनर्स किंवा होर्डिंगवर भाजपला येऊ दिलेलं नाही. शंकरराव यांच्या प्रतिमेसह स्वतः ashok chavan आणि त्यांची राजकारणात येऊ पाहणारी कन्या श्रीजया ashok chavan यांच्याच प्रतिमा झळकत होत्या. आपण याकडे सकारात्मक दृष्टीने पाहायला हवं, नाही का? कारण हा कार्यक्रम चव्हाण फॅमिलीचा वैयक्तिक कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाच्या फलकांवरून भाजप गायब असणं स्वाभाविकच होतं. पण शंकरराव चव्हाण हे फक्त अशोक चव्हाणांचे पिता नव्हते, ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री आणि ज्येष्ठ काँग्रेसी नेते होते. त्यामुळे त्यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाला राजकीय वलय प्राप्त होणं स्वाभाविकच होतं. पण तरीही अशोक चव्हाणांनी नुकत्याच झालेल्या लोकसभेतल्या मतदानाचा धसका घेत आपल्या कन्येच्या विधानसभा प्रवेशात अडथळा नको म्हणून भाजपला लांब ठेवणं पसंत केलं, असा या बातमीचा सूर आहे, मी नाही म्हणत आहे. <clears throat> मित्रो, ज्या अशोक चव्हाणांना भाजपनं राज्यसभेची खासदारकी दिली, त्यांच्यावरच्या भ्रष्टाचाराच्या चौकशांची टांगती तलवार सध्या बाजूला केली, त्या पक्षाला चव्हाणांचा कितपत फायदा झाला हा संशोधनाचा विषय. 2014ला मोदी लाटेत याच चव्हाणांनी नांदेड हा स्वतःचा गड राखला होता. सोबत शेजारच्या हिंगोली लोकसभा मतदारसंघही जिंकून दाखवला. तिथून काँग्रेसचे युवा नेते राजीव सातव जिंकले होते. नांदेड आणि आजूबाजूचा परिसर हा खरं तर अशोक चव्हाणांच्या राजकीय प्रभावाखालचा परिसर. हे स्वतः खासदार आणि नांदेडमधल्याच भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये अशोकरावांच्या पत्नी त्या आमदार आहेत. असं असताना त्यांना तिथल्या मतदारांनी यावेळेस तोंडघशी पाडले. त्यांनी केलेला भाजप प्रवेश न रुचलेल्या पारंपरिक मतदारांनी आणि काँग्रेसींनी प्रतापराव चिखलीकर या भाजपच्या खासदाराला पाडलं, जे मागच्या वेळेला निवडून आले होते. काँग्रेसचा उमेदवार इथून निवडून आलाय. तर हा सिनेरिओ म्हणजे अशोक चव्हाणांना भाजपमध्ये घेण्याचा निर्णय चुकलाय हे स्पष्ट करणारं तर आहेच. वर चव्हाणांचाही भाजपला काडी मात्र फायदा होत नाही हे ठासून सांगणार आहे. मतदारसंघातला रागरंग ओळखलेल्या अशोकराव चव्हाणांनी लागलीच शंकररावांच्या जयंतीच्या कार्यक्रमापासून भाजपला लांब ठेवलं. ते स्वतः भाजपच्या तिकिटावर राज्यसभेवर गेलेले भाजपचे खासदार असले तरी त्यांनी या मोठ्या कार्यक्रमात कुठेच भाजपचं कमळ, नरेंद्र मोदी, अमित शाह किंवा devendra fadanvis यांचे फोटो वापरलेले नाहीत. स्वतःचा उल्लेखही नाममात्र केलेला आहे. आता तुम्ही विचाराल, हे सोवळं कशासाठी, चव्हाणांना भाजपचा विटाळ का? तर आगामी विधानसभेला भोकर विधानसभा मतदारसंघातून लढण्यासाठी त्यांची कन्या इच्छुक आहे. काल परवापर्यंत तरी श्रीजया ashok chavan या भाजपच्या उमेदवार असतील भोकरमधल्या असं गृहीत धरलं गेलं होतं, पण आता चित्र बदललेलं दिसतंय. श्रीजया यांना भाजपने उमेदवारी दिली तरी त्या भाजपच्या तिकिटावर निवडून येतील का याबाबत त्या स्वतः आणि त्यांचे पिताश्री अशोकराव चव्हाण हे साशंक आहेत. अशोकरावांना भाजपमध्ये येणं तितकंसं मानवलेलं नाही. किंबहुना अशोक चव्हाणांच्या पक्षप्रवेशानं भाजपला काही विशेष फायदा झालेला नाही. उद्या राज्यात सत्ता बदल जर झाला तर पटकन पलीकडे जाता यावं यासाठी सध्या काही लोक भाजप आणि काँग्रेस या दोन्ही दगडांवर पाय ठेवून उभे आहेत. त्यातले ashok chavan हे एक. शंकरराव चव्हाणांच्या स्मृती जागवताना त्यांना भाजपच्या भगव्याचा विटाळ झाला तो याच कारणानं. ही साधी गोष्ट आज नांदेडमधल्या प्रत्येक भाजप कार्यकर्त्याला उमगलेली आहे, पण पक्षश्रेष्ठींना हे कधी उमगणार देव जाणे. ते आजही या उपऱ्यांना महत्त्वाच्या पत्रकार परिषदांना ज्येष्ठ नेते म्हणून सोबत बसवून स्वतःचं हसं करून घेत आहे. भाजप हा पक्ष वाढवण्यासाठी खस्ता खाल्लेल्या अनेकांना अडगळीत टाकून बाहेरून आलेल्यांना महत्त्व देत जर मार्गक्रमणा होत राहिली तर हे बदमाश लोक एक दिवस हातावर तुरी देऊन पळून जातील. तसाही यांचा पक्षाला नेमका उपयोग काय हे समजून घेत त्यांचं महत्त्व कुठल्या फुटपट्टीनं मापायचं हे ठरवायला हवं आहे आताच. नाहीतर हे मलिदा खायला इथं आणि जिथं राजकारण करायचं तिथं भाजपला दूर ठेवण्याची दक्षता घेत राहणार. Mark my word. राज्यातल्या नेतृत्वानं जरा सामान्य कार्यकर्त्यांच्या मनातल्या गोष्टीही समजून घ्यायला हव्यात. तुम्ही वरिष्ठ पातळीवर कोणालाही सोबत घेणार आणि कट्टर कार्यकर्त्यांच्या बोकांडी बसवणार, हे अजून किती काळ चालणार नाही का? खरं तर भारतीय जनता पक्षाकडची ती सो कॉल्ड वॉशिंगमशीन आता नादुरुस्त झाली आहे, बिघडली आहे साफ. आता यात टाकलेले भ्रष्ट राजकीय नेते स्वच्छ होऊन बाहेर येत नाही आहेत, ते अस्वच्छच राहत आहेत. त्याची झलक नांदेडच्या भोकर विधानसभा मतदारसंघातच आपल्याला पाहायला मिळाली. हे लोक आजही काँग्रेसीच आहेत, काल होते, परवा होते, आजही काँग्रेसीच आहेत. त्यांच्यावर राष्ट्रहिताचा रंग, हिंदुत्वाचा भगवा रंग कधीच चढणार नाही. तेव्हा अशांना अवास्तव महत्त्व देणं बंद करून निष्ठावानांना अडगळीतून बाहेर काढा. तेच पुढच्या 2 महिन्यात तुमच्या कामाला येतील.
असो, वर्तमानपत्रातल्या एका बातमीमुळे का होईना राजकारण्यांचं खरं स्वरूप जगजाहीर झालं आहे. ज्यांना हे गांभीर्यानं घ्यायचं आहे ते घेतील अथवा सोडून देतील. आपलं काम होतं सावधान करणं, ते केलं. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. मित्रो, जाता जाता एक विनंती, सध्या बॉटवेअरनं आमच्या व्हिडिओचे व्ह्यूज दाबणं, रीच कमी करणं आणि पर्यायानं सबस्क्रायबर जोडले न जाणं असा प्रयोग काही विरोधक करतायत. परदेशातूनही असे हमले होत आहेत असं कानावर आलं आहे. तेव्हा आपण आमचे सारे समर्थक म्हणवता तर आपण आमचे व्हिडिओज लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत फॉरवर्ड करावेत आणि शक्य असल्यास एक एक सबस्क्रायबर जोडून द्यावा, एवढीच विनंती. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.